मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी त्यांच्या मेळाव्यामध्ये त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मतदार याद्या तपासण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपापल्या शहरांमध्ये, आपापल्या वॉर्डांमधल्या मतदार याद्या तपासायला सुरुवात केली. त्यात नवी मुंबईच्या बेलापूर या परिसरामधल्या एकाच मतदारसंघामध्ये तब्बल 15,000 नावं जी आहे अशी आहे जी बोगस आहेत. सो 18,000 लोकं अशी आहेत की ज्यांचे पत्ते सापडत नाही आहेत. संपूर्ण प्रकरण काय आहे? काही जणांची नावं तर सुलभ शौचालयाचा ॲड्रेस दिलेला आहे त्याच्यावर तयार करण्यात आले. कशा पद्धतीनं ही मतदार यादी तपासल्यानंतर धक्कादायक माहिती पुढे येत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण सध्या वाशी स्टेशनला आलेलो आहोत, कारण इथं मनसेचं एक आंदोलन सुद्धा सुरू आहे. आंदोलन नाही म्हणता येणार खरं तर, ही जनजागृती मोहीम आहे, कारण अशा पद्धतीचे पॅम्फलेट जे आहे ते मनसेच्या वतीनं दिले जात आहेत. 1 नोव्हेंबरला जो मोर्चा काढला जातोय तो मोर्चा हा सर्वसामान्य मतदारांचा मोर्चा व्हावा असा मनसेचा प्रयत्न आहे. नवी मुंबईचे शहर अध्यक्ष gajanan kale आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. गजाननजी, raj thackeray यांनी सांगितल्यानंतर तुम्ही बऱ्याच भागातल्या मतदार याद्या तपासल्या, काय काय धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे?
नाही, लोकसभेनंतर जे काही 70-80 लाख मतदार विधानसभेच्या मतदार यादीत वाढले. मी मागच्याच वर्षी ज्यावेळी विधानसभेला निवडणुकीला उमेदवार होतो, 2 महिने अगोदर एक 18,000 दुबार नावं आणि 15,000 बोगस, म्हणजे ज्यांच्या पत्त्याचा थांगपत्ता लागत नाही अशी नावांची यादी बेलापूर विधानसभा 151 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिली होती. त्याच्यावरती अद्यापर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. मी परत 2025 ऑगस्टला एक स्मरणपत्र दिलं आणि काल दुसरं स्मरणपत्र जाऊन आम्ही दिलं. त्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्यांनी 7-8 हजार नावं दुबार वगळली आहेत, 10,000 नावांवर प्रक्रिया सुरू आहे. मात्र जी बोगस नाव आहे त्याच्यावर अद्यापर्यंत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली नाही. आपण आत्तापर्यंत 7 आश्चर्य ऐकले असतील. हे 8वं आश्चर्य आहे की 148 क्रमांकाची यादी आहे बेलापूर विधानसभेची. त्या यादीमध्ये अनुक्रमांक 51 आहे. नाव आहे नाझमीन गाझी मतदाराचं. मतदाराच्या वडिलांचं नाव आहे शरीफा गाझी आणि हाऊस नंबर आहे सुलभ शौचालय. हे निवडणूक आयोगाचं 8वं प्रताप आहे. हे निवडणूक आयोगाने केलेलं 8वं आश्चर्य आहे. अशा पद्धतीने मतदार यादीमध्ये घोळ आहे आणि यांना निवडणुका हव्यात.
गजाननजी, आम्ही या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष तपासणी करून आलो, तर तिथे जी महिला आत्ता काम करण्यासाठी, म्हणजे कारण ते टेम्पररी वर्कर आहेत, त्या सध्या कलकत्त्यावरून आलेल्या आहेत.
बरोबर,
त्यांचं असं म्हणणं आहे की 1 वर्षापूर्वी तिथे कुणीतरी एक मुस्लिम कुटुंब राहत होतं, त्याच्यापैकी या व्यक्तीचं ते नाव असू शकतं अशी शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. परंतु असं तात्पुरतं काम करण्यासाठी आलेले जे कामगार आहेत त्यांची नावं थेट मतदार याद्यांमध्ये कशी काय गेली आहेत?
आम्हाला हाच तर प्रश्न आहे मुळात. बरं, आमचे इथे पदाधिकारी आहेत की अशा नावाचं व्यक्तीच नाही, बाजूच्या सोसायटीत आहेत. आम्ही काल नुसतं फक्त शौचालयात नाही शोधलंय, बाजूच्या 4 ते 5 सोसायट्यांमध्ये शोधलंय. गेली 20-20 वर्ष ही मंडळी तिथे राहत आहेत, अशा नावाची व्यक्ती नाही. बरं, सर्व सुलभ शौचालयामध्ये जे टेम्पररी येत आहेत त्यांचं सगळ्यांचं नाव नोंदणी करतंय का मग निवडणूक आयोग? आणि सुलभ शौचालय हा पत्ता असू शकतो का? म्हणजे अशा सुलभ शौचालय मग नवी मुंबईत किती आहेत? 100च्या वर आहेत. मग प्रत्येक कुटुंबाचं आपण नाव नोंदणी केली असेल तर 500-1000 नावं आपण अशीच घुसवलीत. माझ्याकडे पाम बीच रोड सानपाडा असं म्हणून आम्ही मतदार यादीत काल शोधलं, घर क्रमांक नाही, नवी मुंबई सेक्टर असता सेक्टर नाही, प्लॉट नंबर नाही, अशी किती नावं असावी पाम बीच रोड सानपाडा? 250 नावं आहेत. संपूर्ण पाम बीच रोडवर कुणाला शोधायचं? प्रत्येक गाडी धरून आम्ही विचारायचं का तुमचं नाव याच्यावर आहे का? तिथे असणारे जे भिक्षेकरी आहे त्यांना विचारायचं का की तुमचं यातलं कुठलं नाव आहे का? हा पत्ता कसा काय असू शकतो? आणि मग जर मतदार यादीमध्ये आम्ही आक्षेप घेतलाय तर मग त्याच्यावरती ही मतदार यादी दुरुस्त का होत नाहीये? हाच मुळात प्रश्न आहे. आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत निवडणुका पुढे ढकला, एवढीच आमची मांडणी आहे.
परंतु आता असं दिसतंय, कारण कालावधी कमी राहिलेला आहे, कदाचित ग्रामपंचायती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका तर महिन्या दीड महिन्यामध्ये होतील आणि त्याच्या महिन्याभरानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे महानगरपालिकांच्या सुद्धा निवडणुका होतील. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ही जी मागणी करताय किंवा सगळेच विरोधक म्हणजे मनसे अध्यक्षांसह महाविकास आघाडीतलेही जे पक्ष आहेत ते जी मागणी करतायत मतदार याद्या स्वच्छ करण्याची, ते होईल असं वाटतंय का?
हो,
आणि ते नाही होण्याची शक्यता कमी असल्यामुळेच कदाचित तुम्ही मोर्चा काढताय.
हे बघा, आम्ही निवडणूक आयोगाला अनेकदा निवेदनं देऊन झाले आणि ह्या देशाच्या पातळीवरती, देशाच्या इतिहासात निवडणूक आयोगावरती हा पहिला मोर्चा असणार आहे विरोधी पक्षांचा, की तुम्ही ही स्वच्छता करा, याचं शुद्धीकरण करा. काल आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना भेटलो, ते म्हणाले 1 नोव्हेंबरपासून आम्ही ही मोहीम हातात घेतलेली आहे. दुबार मतदार त्यांनी अनेक वगळलेत. हा मनसे, महाविकास आघाडी, विरोधी पक्ष यांच्याच दबावामुळे आता ही नावं डिलीट व्हायला लागलेली आहेत, कारण हा गोळ आत्तापर्यंत कोणी लक्षात आणून दिला नव्हता. आणि या गोळाच्या आधारेच जे सत्ताधारी 2014 पासून इथे जिंकतायत, मग ते लोकसभेला असतील, विधानसभेला असतील किंवा महानगरपालिकेला, ह्या मतदार यादीतल्या घोळामुळेच हा विजय आहे. हे आता सर्वसामान्य मतदारसुद्धा सांगतोय, फक्त पक्ष सांगत नाही. म्हणजे आम्ही लोकांना ज्यावेळी पत्रकं देतोय, ज्यांचा आमच्याशी कधी संबंध आलेला नाही, ज्यांचा पक्षाचे सभासद नाही, ही माणसंसुद्धा सांगतात होय आम्ही ह्या व्यक्तींना कधीही पाहिलेलं नाही आहे. तर ज्यांच्या घरचा पत्ता नाही आहे, ज्यांचा मृत, म्हणजे आता भूषण कोळी म्हणून आमचे पदाधिकारी आहे, दिवाळे गावातल्या 50 मृत व्यक्तींचं 4 वेळा त्यांनी मतदार यादीच्या संदर्भात तक्रारी केल्या. तीनही निवडणुकांमध्ये ती नावं असतात, ती माणसं मतदान करून जातात आणि ती माणसांची नावं डिलीट होत नाही. म्हणजे आदित्य ठाकरेंनी याचा पुरावा तर सबळ पुरावा दिला की विधानसभेला त्या व्यक्तीने मतदान केलंय मृत असून आणि त्याच्यानंतर त्या माणसाचं नाव डिलीट झालंय. तर मला वाटतं हा घोळ निस्तरावा. दुसरं आम्ही हे केलेलं आहे, ज्या जे बोगस नावं तरीसुद्धा हटवली गेली नाहीत त्यांना आम्ही चिठ्ठ्या पाठवणार आहोत.
की आपण या निवडणुकीला येऊ नये. जर आपण निवडणुकीला आलात तर आम्ही ताटवाटी घेऊन आपलं स्वागत नक्की करणार आहोत.
नक्की. आज तुम्ही जनजागृती करताय, कशा पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचण्याचा तुमचा मानस आहे? कारण हा मोर्चा पक्षांचा मोर्चा होऊ नये असं जे मनसे अध्यक्ष सांगतायत, तो जनतेचा मोर्चा असला पाहिजे.
खरंय, खरंय.
कशा पद्धतीनं प्रयत्न सुरू आहे?
नाही, राजसाहेबांनी नावच त्यामुळे दिलंय, सत्तेसाठी नाही सत्यासाठी, सत्याचा मोर्चा आणि खोट्या मतदारांचा नाही खऱ्या मतदारांचा मोर्चा. त्यामुळे या माध्यमातून पत्रकं वाटून असेल, आम्ही 1-2 दिवसांनी छोट्या छोट्या चौकसभा घेणार आहोत त्याच्या माध्यमातून असेल, बॅनरच्या माध्यमातून असेल, या सगळ्या माध्यमातून आम्ही खऱ्या मतदारांपर्यंत पोहोचून हा जो मोर्चा आहे तो मनसे महाविकास आघाडीचा न राहता सर्वसामान्य खऱ्या मतदारांचा कसा होईल याच्याबद्दलची जनजागृती करतोय.
नक्कीच आपण पाहतोय की 1 तारखेच्या मोर्चाची जय्यत तयारी ही मनसेच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर केली जाते आहे. जनतेपर्यंत हा सगळा मोर्चा पोहोचावा किंवा जनतेमध्ये जनजागृती व्हावी यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत. दुसरीकडे मतदार याद्या तपासून त्याबद्दलच्या तक्रारी सुद्धा निवडणूक आयोगाकडे केल्या जात आहेत. त्यामुळे 1 नोव्हेंबरचा मोर्चा हा न भूतो न भविष्यती असा मोर्चा व्हावा असा प्रयत्न मनसे आणि महाविकास आघाडीचा असल्याचं दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह प्रणाली कापसे, news18 lokmat, Navi Mumbai.